सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राळेगाव. आवक 3450 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 834 क्विंटलची, कमीत कमी दर 6830 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6925 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 6949 रुपये, जास्तीत जास्त दर 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर 6984 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7199 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.